स्वीटकॉर्न, बेबीकॉर्न, मेदूवडा, दालवाला, बटाटेवडा, साबुदाणावडा. अहो, काय मागवू?
माझ्याकडे
पैसे नाही आहेत.
दादा, ते कॉलेजच्या ट्रिपचे पैसे.
उशीखाली ठेवल्यात बघ.
दहा आणखी हजार रुपये मिळतील का?
कशाला रे?
तो कॉलेजचा मित्र आहे ना रोहन, त्याच्याकडे ट्रिपसाठी पैसे नाही आहेत, तर तो पुढच्या महिन्यात देतोय म्हणाला.
तू कशाला रे एवढी दुनियादारी करत असतो?
मित्र आहे तो माझा.
त्याने कधी मदत केली आहे का तुला?
सध्या त्याचा प्रॉब्लेम आहे, करेल कधीतरी मदत तो.
हे बाबा, हे जग तुला माहित नाही अजून कसं आहे ते.
दोन चार वाईट अनुभव आले म्हणून अख्खं जग वाईट ठरत नाही दादा.
ठीक आहे, मग एक काम कर, पैसे न घेता तुझ्या सेल्फिश नसणाऱ्या जगात फिर. अरे साधा पावाचा तुकडा तरी मिळतोय का बघ फुकट. मला शिकवतो.
ठीक आहे.
अरे विवेक.
तुमचे मी पैसे दोन दिवसात परत करेन, पण आता मला खूप भूक लागली आहे.
हा.
दोन नंबर टेबल वन, एक मिसळ, चार पाव एक्स्ट्रा. पैसे माझ्या पगारातून.
दादा, फक्त मिसळ नाही या, चार पाव एक्स्ट्रा खाल्ले. कसं आहे ना दादा, आपण जरा चार पावसाळे जरा जास्तच बघितले ना, म्हणून अचूक अनुभव येत नसतो. पण त्या चार पावसामध्ये आपल्या सोबत जी असलेली जी छत्री आहे ना, आणि ज्याच्या जवळ छत्री नाही आहे त्या माणसाला सोबत घेऊन चालण्यामध्ये एक वेगळाच आनंद असतो. भिजत तर दोघेही असतात, पण समाधान समाधान तर दोघांच्याही चेहऱ्यावर असतं.
हो.
दादा, जेव्हा मी जेवत होतो बघ फुकट, तेव्हा त्या व्यक्तीला ना मला जेवताना बघून ना त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं समाधान वाटत होतं. Pure original. जेव्हा की त्या व्यक्तीचे पैसे पगारातून कापले जाणार होते, तरी कोण असतात ही माणसं? व्यवहारिक तर नसतात ना दादा? दादा, हे जग ना असंच चालणार आहे. एका बाजूला मी मी आणि माझं माझं करणारी लोक आणि दुसरीकडे स्वतःचं नुकसान होऊनही दुसऱ्यांचा फायदा करणारी लोक. चांगल्या लोकांचा बॅलन्स कमी असेलही, पण तरीही समाधान पैशाने विकत घेता येत नाही दादा. समाधान दुसऱ्यांना मदत केल्यावर मिळतं आणि समाधान दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर स्माईल आल्यावरती मिळतं.
Thanks रे. तू त्या रोहनला हजार रुपये द्यायचे आहेत ना? थांब, मी देतो.
हे घे.
आणि दादा, ते मिसळ आणि चार पाव एक्स्ट्राचे पैसे.
अरे हा, हे घे.
Thank you दादा.
आम्हाला शाळेत शिकायचे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.